केंद्र सरकारनं सैन्यदलात अग्निवीर योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे सैन्य भरती होऊ इच्छिणाऱ्या युवकांचं भविष्य अंधकारमय झालंय. लोकसभा निवडणुकीत केंद्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यास सर्वात प्रथम अग्निवीर योजना बंद करण्याचा निर्णय घेतला जाईल, असं काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला म्हणाले. काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला बुधवारी Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. पत्रकारांशी बोलताना त्यांनी साहजिकच भाजपवर टीकास्त्र सोडलं. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशात केवळ आश्वासनाचा पाऊस पाडला, मात्र एकाही आश्वासनाची पूर्तता मोदी सरकारनं केलेली नाही. जनतेची केवळ दिशाभूल झाल्यानं भाजपसह महायुतीबद्दल जनतेमध्ये तीव्र असंतोष आहे, असा दावा चेन्नीथला यांनी केलाय. खासदार शरद पवार यांच्याबद्दल भाजप नेत्यांकडून ज्या प्रकारे टीका टिप्पणी होतीये ती योग्य नाही, असं सांगून भाजपच्या अनेक धोरणांवर जनतेत नाराजी असल्याचं चेन्नीथला म्हणाले. अग्निवीर योजनेमुळे सैन्यातही कंत्राटी पद्धत आली असून त्यातून तरुण पिढी प्रचंड नाराज आहे. त्यामुळे इंडिया आघाडी सत्तेवर आल्यानंतर अग्निवीर योजना बंद केली जाईल, असं ते म्हणाले. यावेळी आमदार सतेज पाटील, सूर्यकांत पाटील बुद्धिहाळकर, आबा दळवी उपस्थित होते.